महाराष्ट्र विधिमंडळ हिवाळी अधिवेशन कामकाज सध्या सुरू आहे तर त्या दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड पत्रकारांशी संवाद साधत आहेत तो पाहुया असं आहे की बीडच प्रकरण आहे सरकारशी संबंधित वाल्मिक कराड कोणाचा माणूस आहे अशोक सोनवणेला मारल्यानंतर म्हणजे त्याच्या कानफडात मारल्यानंतर त्या घुलीने जे काही झालं त्याच्यामध्ये कोणाचे फोन लागले त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याशी ज्या विडमिलच्या कारखान्याचा जो काही संचालक बिंचालक आहे जो काय आहे तो त्याच्याशी कोण बोललं फोनवर खंडणी कोणाच्या नावावर दाखल झाली अशोक सोनवणे हा मागासवर्गीय शेड्यूल कास्ट आहे अट्रॉसिटी का नाही लागली अजून म्हणजे पोलीस काय वेडे पेटे समजतात की काय महाराष्ट्राच्या जनतेला असा आहे की बाकीचे घुले फुले फुले अंधेरे कंदेरे हे यांना काय अर्थ नाही मेन वाल्मिक कराड वाल्मिकाड वरती एक अजून उठत नाही वाल्मिक पाहिजे ते करून बीड मध्ये उघड माथ्याने फिरतोय फिरतोय वाल्मिक व्हिडिओ येत आहेत बघा एक आज बीड बीडमधला माझ्याकडे व्हिडिओ आलाय की ज्यांच्या शिवाय माननीय मंत्री महोदयांचे पानही हलवू शकत नाही असे आणि मग हे महाशय असे गर्दीत तर बाहेर येतात पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की कोणी कोणत्या मंत्राचं संरक्षण आहे ते आपण शोधा ना जरा आपल्याला पण काहीतरी काम असू ना आमचं सगळं काम कशा मुख्यमंत्री म्हणतात की कुठल्याही जाती धर्म भाषाचा कोणाचाही कार्यकर्ता असतो त्याच्यावर कारवाई काही घेणं ते नाही कारवाई कधी करणार ते सांगा तो कुठल्या जातीचा आहे पातीचा आहे कोणाच्या जवळचा आहे त्याच्याशी आम्हाला काय करायचंय आम्ही एवढ्या उघडपणाने बोलतोय आणि मी सांगतो चला तो माझ्या जातीचा आहे मी वंजारी वाल्मिक पण वंजारी अजून काय बोला पुढे वंजारी मिंजारीचा प्रश्न येत नाही ते प्रश्न आहे माणुसकीचा क्रूरतेचा ते जे मारणारी पोर आहेत त्यांचे आणि वाल्मिकराडांचे फोन तपासा त्या घटनेच्या अगोदर आठ दिवस कोणाकोणाचे कोणाकोणाला फोन झाले ते तपासा हप्ता मागायला कोणी सांगितलं ते तपासा सगळ्या गुन्हेगारी वर्तुळामध्ये बीडमध्ये वाल्मिक कराडचं नाव काय येत सगळे वाल्मिक दाखवतात सांगा ना जरा म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा अधीक्षक काय ते का जेल प्रशासन तिथे एक बाई आहेत त्यांची बदली त्यांची फाईल गायब मागे कोण तर पालकमंत्री सगळंच जर पालकमंत्री ह्या पद्धतीने चालवणार असतील तर बीडला महाराष्ट्रात एक वेगळं जिल्हा म्हणजे राज्य प्रशासन करा ना नाय साहेब भुजबळांची पण नाराजी पाहायला मिळते आज ते मध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा गेला भुजबळांची नाराजी रास्त आहे एखाद्या माणसाला वापरून फेकून देणार बरोबर आणि मी झाल्या झाल्या बोललेला माणूस आहे म्हणजे मी काय नंतरच राजकारण नाही आणि मी काल हेही लिहिलं की पवार साहेबांच्या कडे त्यांना पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं नव्वद पसन मंडळ आयोगाचं झाल्यापासून याच नागपूर मधन ते बाहेर पडले होते या नागपूर मध्ये त्यांच्या जीवाला धोका असताना त्यांच्याशी पवार साहेब कसे वागले त्यांच्याबरोबर त्यांच्यावरती बंगल्यावर हल्ला झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्या घरी कसे गेले हे सगळं बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे सगळा कर प्रवास बघितलेला मी एक आहे ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले पक्षाचे ते पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले नंतरच्याही काळात पवार साहेबांनी कशी त्यांना साथ दिली ते ज्यांनी हा प्रवास बघितलाय ते कधी विसरू शकतात ते म्हणतात जहा की नाही राहण्या असे म्हटलं असं तो त्यांचा मान, मनाचा प्रश्न आहे तो त्यांचा प्रश्न आहे त्यांनी कुठे राहावं कुठे जावं हा माझा प्रश्न आहे पण एका लढवय्या कार्य कार्यकर्त्याची राजकीय कारकीर्द अशी कापण्याची जी पद्धत आहे ती चुकीची